नमस्कार शेतकरी बांधवांनो, एकोणीसव्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र पाहिजेच का, किंवा शेतकरी ओळखपत्र नसेल तर PM किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता मिळणार का किंवा मिळणार नाही, अशी विचारणा शेतकऱ्यांकडून होत होती. तर मित्रांनो, याचबद्दलचं सविस्तर अपडेट, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय marathi टार्गेट यूट्यूब चॅनल. शेतकरी बांधवांनो, काही दिवसापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक शेतकऱ्यांची जी विशिष्ट ओळखपत्राची माहिती होती ती माहिती देण्यात आली होती. त्याच्यामध्ये ठळकरित्या सरकारच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून नाही तर सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की PM किसान योजनेचे जे काही लाभार्थी असतील त्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आणि येणारा एकोणीसवा हप्ता मिळवण्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजे शे शेतकरी विशिष्ट I D क्रमांक असणं अनिवार्य करण्यात आलेलं होतं. पण शेतकरी बांधवांनो, काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात येत आहेत की जर आमच्याकडे विशिष्ट ओळखपत्र नसेल किंवा आम्ही फार्मर I डीचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर आम्हाला हा एकोणीसवा हप्ता मिळणार की नाही. तर शेतकरी बांधवांनो, निश्चिंत राहा. आता एक माहिती समोर आलेली आहे की जर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशाच शेतकऱ्यांना फार्मर I D असणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, माहिती पूर्ण समजून घ्या, कारण शेतकरी फार्मर I D काढणं हे गरजेचं आहेच, पण याच्यामध्ये एक बदल आहे की ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेसाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र जो आता हप्ता येणार आहे त्यासाठी अनिवार्य करण्यात आलेला आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत PM किसान योजनेचे पंधरा, सोळा, सतरा, अठरा किंवा सर्वच हप्ते आतापर्यंत मिळाले अशा शेतकऱ्यांकडे जर आता सध्या सध्या फार्मर I D नसेल तरीही त्यांना हप्ता मिळणार आहे. पण शेतकऱ्यांनी त्यांचा फार्मर I D काढून घेणं गरजेचं आहे. का तर तुमचा येणारा पीक विमा असेल, ई पीक पाणी असेल, या सर्वांची माहिती फार्मर I डीवरती एकत्रितरित्या साठवली जाणार आहे. फार्मर I डीला तुमचं जे कर्ज खाते असेल, सातबारा असेल, हे लिंक केल्या जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक लागणार आहे आणि तो विशिष्ट क्रमांक फार्मर I डीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिला जात आहे. पण शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक बातमी आहे की एकोणीसव्या हप्त्यासाठी जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तरीही तुम्हाला एकोणीसवा हप्ता मिळणार आहे. पण ज्यांनी एक जानेवारीपासून नोंदणी केली असेल त्यांना फार्मर I D compulsory आहे, त्यांना हप्ता मिळणार नाही जर फार्मर I D नसेल तर. आणि ज्यांना आतापर्यंत हप्ते मिळालेत त्यांना फार्मर I D नसला तरी हप्ता मिळणार आहे. पण विसाव्या हप्त्यासाठी तुम्हाला फार्मर I D अत्यंत आवश्यक लागणार आहे. त्यामुळं आता जर काढला नसेल तर काढून घ्या, पण एकोणीसवा हप्ता तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. हे होतं मित्रांनो छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा आणि तुमच्या मनातील शंका, कुशंका आणि प्रश्न हे कमेंट बॉक्समध्ये विचारत चला. तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. अशाच अपडेटसाठी आणि आपली माहिती मिळवण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनललाही जॉईन करा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.